बऱ्याच लोकांना वाटतं की मला नॉनव्हेज बनवता येत नाही, पण आजचा व्हिडिओ बघून त्यांचं मत नक्कीच बदलेल अशी अपेक्षा आहे. चला मग बघूया. नमस्कार मंडळी, मी आहे रेश्मा आणि तुम्ही पाहत आहात Mood and Food Marathi. आज आपण पारंपरिक पद्धतीनं मालवणी चिकन बनवतोय. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. तर मी तर खलबत्त्यामध्ये थोडा लसूण घेतला, आल्याचे 2 तुकडे घेतले, 2 मिरच्या घेतल्या आणि कोथिंबीर घेऊन थोडंसं पाणी घालून हे छान वाटून घेतलं. खलबत्त्यामध्येच, मिक्सरला लावलं तरी चालेल, खलबत्त्यामध्ये जरा जास्त वेळ लागतो आणि वाटणसुद्धा थोडं ओबडधोबड होतं, त्याच्यामुळं मिक्सरलाच लावा. तर इथं बघू शकता बऱ्याच वेळानंतर आपलं हिरवं वाटण जे आपल्याला मॅरिनेशनसाठी लागणार आहे ते तयार आहे. तर इथं मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, छान धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हे हिरवं वाटण आपण जे बनवलं होतं ते घालायचं आहे. आता मालवणी स्पेशल चिकन बनवतोय म्हटल्यावर मसालेसुद्धा स्पेशलच पाहिजेत नाही का. तर मी इथं GW Khamkar यांचे स्पेशल मसाले मागवलेले आहेत आणि हेच मसाले वापरून आपण मालवणी चिकन बनवायचं आहे. त्याच्यामध्ये सेलम हळद, स्पेशल धना पावडर, स्पेशल जिरा पावडर आणि स्पेशल मालवणी मसाला असे 4 मसाले आपण मागवलेले आहेत. पारंपरिक पद्धतीनं मालवणी चिकन बनवताना आपण चिकन जेव्हा मॅरिनेट करतो तेव्हा त्याच्यामध्ये थोडे थोडे मसालेसुद्धा घातले जातात. तर मी इथं GW Khamkar यांची सेलम हळद घातलेली आहे, थोडासा मालवणी स्पेशल मसाला घातलेला आहे आणि थोडंसं धने पावडर घातलेली आहे. तर बघू शकता सगळ्या मसाल्यांचं टेक्स्चर एवढं भारी आहे की काय विचारूच नका. नंतर थोडंसं मीठ घातलं आणि छान चिकनला सगळं मीठ, हिरवं वाटण आणि मसाले लावून मॅरिनेट करायला ठेवून दिलं. आता चिकन मॅरिनेट होतंय तोपर्यंत आपण छान मालवणी पद्धतीचं वाटण तयार करून घेऊया. एक कांदा कापलेला आहे, मी तर पांढरा कांदा वापरलाय कारण माझ्याकडे लाल कांदा नाहीये, तुम्ही लाल कांदा वापरला तरी चालतंय. लोखंडी कढईमध्ये कांदा छान ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा. नंतर त्याच्यामध्येच ओलं खोबरं घालायचं. खोबरं खिसून किंवा बारीक चिरून घातलं तरी सुद्धा चालतंय. कांदा आणि खोबरं एकत्र छान ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं. मालवणी चिकन करताना नेहमी खोबरं ओलंच वापरायचं. तर इथं मी थोडासा लसूण घेतलेला आहे, कांदा आणि खोबरं ब्राऊन होईपर्यंत भाजून ते सुद्धा काढून घेतलेलं आहे. कोथिंबीर घेतली थोडीशी. सगळं गार झाल्यानंतर मिक्सरला छान वाटून घेतलं, बघू शकता. थोडं पाणी घातलं तरीसुद्धा चालतंय त्याच्यामध्ये, नाही घातलं तरीसुद्धा चालतंय. आता वाटण तर तयार झालं. आता काय करायचं, एका पातेल्यामध्ये तेल घालायचं. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी तर 3 तेलाची पळी जी असतात ती घातलेली आहे. त्याच्यामध्ये एक बारीक चिरेला कांदा घातला, कांदा चांगला परतून घेतला. कांदा परतून झाला की त्याच्यामध्ये वाटण घातलं. हा कांदा पांढरा असल्यामुळे तुम्हाला परतला नाही असं वाटेल, पण कांदा एकदम छान परतलेला आहे मी. नंतर वाटण थोडं परतलं गेलं की त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची. तर आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर सुद्धा वाटण छान परतून घ्यायचं. झाकण ठेवायचं थोडंसं, तेल सुटेपर्यंत वाटण एकदम छान असं लो फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं वाटणाला तेल सुटलेलं आहे आणि आता आपण याच्यामध्ये मसाले घालूया. तर GW Khamkar यांचा स्पेशल मालवणी मसाला मी 1.5 चमचे घातलेला आहे. चिकन मॅरिनेट करताना आपण अर्धा चमचा घातलेला आहे. नंतर मी याच्यामध्ये धने पावडर घातली, थोडीशी हळदसुद्धा घातली. मॅरिनेट करताना हळद आणि धने पावडरसुद्धा घातली होती. जिरा पावडर मी अर्धा चमचा इथं घातलेली आहे. आता सगळे मसाले लो फ्लेमवरती छान परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. आणि हो, आता आपण चिकन बनवतोय म्हणून, नाहीतर मालवणी मसाला वापरल्यानंतर बाकीचे कुठलेही मसाले वापरायची गरज नसते, कारण हा मसाला बनवताना बऱ्याच साऱ्या खड्या मसाल्याचा वापरसुद्धा केला जातो. त्याच्यामुळे किचन किंग मसाला, गरम मसाला, चिकन मसाला यासारखे कुठलेही मसाले वापरायची गरज नाही. तर मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता मॅरिनेट केलेलं चिकन याच्यामध्ये आपण घालूया. एवढ्या सगळ्या वेळात चिकनसुद्धा छान मॅरिनेट झालेलं आहे. तर याच्यामध्ये चिकन घालायचं आणि छान हलक्या हातानं हलवून किंवा मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला सुद्धा हे मसाले पाहिजे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये आणि पिन कॉमेंटमध्ये मी डिटेल्स देते. माझ्या स्क्रीनवरती त्यांचा नंबरसुद्धा देते, तिथं जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. नंतर याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. मिक्सरचं भांडं आणि मॅरिनेशनची जी पाटी होती त्याच्यामध्ये मी गरम पाणी घालून विसळून ते याच्यामध्ये घातलेलं आहे आणि आपल्याला गरज आहे तेवढं गरम पाणी घालायचं. या पद्धतीनं पातेल्यावरती चमचा किंवा पळी ठेवून वरचेवर झाकण ठेवायचं आणि छान लो फ्लेमवरती चिकन शिजवू द्यायचं. बघू शकता मस्त अशी चिकनला उकळी आलेली आहे आणि अजून थोडा वेळ याला शिजायला तसंच ठेवून देते मी. बरेच लोक मला सांगत होते की चिकन कुकरला करू नका, पातेल्यामध्ये करा. तर यावेळेला तुम्ही सांगितलेले मी ऐकलेलं आहे, चिकन छान पातेल्यामध्ये केलेलं आहे. तर छान असं चिकनला उकळी आणून दिली. नंतर सगळ्यात शेवटी त्याच्यामध्ये कोथिंबीर घातली, मिक्स करून घेतलं. बघू शकता मस्त अशी कट आलेली आहे आणि कलर तर बघा एक नंबर. मॅरिनेशन करताना आपण मीठ घातलं होतं, तरीसुद्धा चवीनुसार किंवा गरजेनुसार वरून अजून थोडंसं मीठ घालायचं. आणि बघू शकता एकदम पारंपरिक पद्धतीनं स्पेशल मसाले वापरून स्पेशल मालवणी चिकन तयार आहे. चिकन खाऊन आमचे कस्टमर तर खुश होते. वरती मी स्क्रीनशॉट दिलेला आहे. तुम्हाला सुद्धा GW Khamkar यांच्याकडून मसाले ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शन आणि पिन कॉमेंटमध्ये मी डिटेल्स देते, स्क्रीनवरती नंबर देते, तिथं सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. तसेच आता हे मसाले Amazon, Flipkart, Jio Mart, big बास्केटवर सुद्धा अवेलेबल आहेत, तर नक्की ऑर्डर करा. अजून एक प्लस पॉईंट म्हणजे वर्षभरासाठी लागणारा कुठलाही घरगुती मसाला तिथं ऑर्डरनुसार करून मिळतो. तर आजच संपर्क करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा बरं का.